नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news. या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
निजाम काळात हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा ST म्हणून उल्लेख असल्यामुळे हैदराबाद गॅझेटनुसार महाराष्ट्रातील बंजारा समाजाला STचे आरक्षण मिळावे यासाठी आता महाराष्ट्रातील बंजारा समाज आक्रमक झाला असून सोलापूर जिल्ह्यातील 25,000 बंजारा समाज बांधव येत्या 16 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकणार आहेत. समस्त गोर बंजारा समाजाची नियोजन बैठक शुक्रवारी शासकीय विश्रामगृहात संपन्न झाली. 16 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता संत सेवालाल महाराज यांना अभिवादन करून नेहरू नगरपासून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर निघणार आहे. समाजातील मोतीराम चव्हाण, प्राध्यापक भोजराज पवार, सुभाष चव्हाण, अलका राठोड, युवराज राठोड, नाम पवार, संदीप राठोड, सचिन चव्हाण, विजय राठोड, सुरेश पवार, लाला राठोड, मोतीराम राठोड, प्रकाश राठोड, शैलजा राठोड, अश्विनी चव्हाण, मेनका राठोड, सचिन पवार, रतन राठोड, मेजर राठोड यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.